महाराष्ट्रात ज्याप्रमाणे घटना होतात, कातकरी समाजामध्ये ज्या काही अल्पवयीन मुली आहेत त्या मुलींच्या दलालामार्फत विक्री होणं आणि मग त्यांच्याकडं त्यांना लग्नासाठी प्रवृत्त करणं आणि मग अशा पद्धती गुन्हे दाखल झालेले आहेत. कुठे ते सरकारने आता ह्यामुळे गांभीर्याने पाहायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का?
आत्तापर्यंत शहापूर, भिवंडी, गणेशपुरी, वाड्याला दोन, जव्हार, डहाणू या पोलीस स्टेशन्समध्ये आपल्याकडल्या कातकरी मुली, सर्व कातकरी मुली आणि त्यासुद्धा बारा तेरा चौदा वर्षाच्या या विशेषतः नगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुक्यामध्ये लग्नासाठी नेल्या जातात. अगदी पाच पंचवीस हजारामध्ये लग्नाचा खर्चाच्या निमित्ताने किंवा मध्ये काही लोक असतात ते दलाली घेतात आणि अशा पद्धतीच्या आपल्या मुली, कातकरी मुली नगर जिल्ह्यामध्ये खास करून जाण्याचं प्रमाण गेल्या काही वर्षामध्ये होतं, ते आता समोर आलेलं आहे आणि जवळपास आठ गुन्हे असे दाखल झालेले आहेत. मुद्दा काय आहे की असे गुन्हा होतात आणि गुन्हे होत राहतात, परंतु गुन्हे उघडकीला आणणारी जी यंत्रणा आहे आणि शासन नावाची जी काही यंत्रणा आहे, कारण कातकरी मुली आहेत, आदिम जमातीच्या आहेत, या आदिम जमातीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे आणि कायद्याचे ज्या ठिकाणी खरेदी विक्री होते, पैशाचे व्यवहार होतात, त्या ठिकाणी मानवी अपव्यापार समजला जातो, ह्युमन ट्रॅफिकिंग समजलं जातं, ज्याला किमान दहा वर्षांनी जास्तीत जास्त जन्मठेपेची इतकी गंभीर शिक्षा आहे. अशा गुन्ह्यामध्ये सुद्धा आरोपींना सोडून दिलं जातं. केवळ बालविवाहाचे गुन्हे दाखल होतात, त्याला मानवी अपहरणाचा गुन्हा किंवा मानवी अपव्यापाराचा गुन्हा, ह्युमन ट्रॅफिकिंगचा गुन्हा दाखल होत नाही. आदिवासी कातकरी आदिम जमातीच्या मुली आहेत, त्यानंतर बिगर आदिवासी हे ज्यांचा विवाह करतात ते आहेत, हे ॲट्रॉसिटीचा संबंध त्याच्यामध्ये येतो या ह्युमन ट्रॅफिकिंग असल्यामुळे याची काही दखल घेतली जात नाही. हे अत्यंत गंभीर आहे. शासन स्वतःहून एकही गुन्हा शासनाने रोखलेला नाही आणि जे संघटना, shramjivi संघटनेनेच सर्व गुन्हे उघडकीला आणलेले आहेत, ते जे उघडकीला आणतात, या वाड्याच्या प्रकरणामध्ये तहसीलदारांना अशी माहिती दिलेली होती, संघटनेनेच दिलेली होती आणि प्रत्यक्षामध्ये मात्र केवळ बालविवाहाचा गुन्हा दाखल करून, थातूर मातूर गुन्हा दाखल करून आरोपींना मोकळं ठेवलेलं आहे आणि म्हणून आज या ठिकाणी हा निषेध सुरू आहे. मी सुद्धा जरी आढावा समितीचा राज्यस्तरीय मंत्री दर्जाचा अध्यक्ष असलो तरी मला याची लाज वाटते.
आणि याची माहिती मी ज्या ज्या ठिकाणी म्हणून देता येईल त्या ठिकाणी देणार आहे. आणि मला मी आढावा समितीचा अध्यक्ष आहे आणि तरीसुद्धा पोलीस अशा पद्धतीचं करतात याची शरम वाटते, एवढंच मी सांगेन.
साहेब, खरेदी करणारा जेवढा आरोपी आहे तेवढा विक्री करणारा सुद्धा तेवढ्याच प्रकारचा गुन्हेगार आहे. याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे असं नाही वाटत का?
मुद्दा काय आहे की आदिम जमात जी आहे, देशाच्या स्वातंत्र्याला ऐंशी वर्ष झाली आहेत, आदिम जमातीच्या घरात खायला नाही, कोणावर गुन्हा दाखल करायचा? कातकरी माणसाच्या घरात जर खायला नसेल तर गुन्हा कोणावर दाखल करायचा? आमदारावर करायचा, खासदारावर करायचा, मंत्र्यावर करायचा, मुख्यमंत्र्यावर करायचा, पंतप्रधानावर करायचा, कोणावर करायचा? माझ्यावरही केला पाहिजे. मी सुद्धा आढावा समितीचा अध्यक्ष आहे ना. आम्ही कातकऱ्यांचं भलं नाही करू शकलो, आम्ही कातकऱ्यांना जगायला नाही देऊ शकलो. समाज म्हणून, देश म्हणून आम्ही काही जबाबदारी आहे की नाही आमची? कोणता कोणता बाप आपल्या मुलीला पन्नास हजारामध्ये देईल? कोणता बाप देईल? मग त्या कातकरी लोकांना काही त्यांना भावना नाहीत? समाजाने कोणत्या दृष्टीने बघायचं याचाही विचार केला पाहिजे.
सर, आप आदिवासी उपाययोजनेनुसार पंच्याहत्तर ते सत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत, तरीसुद्धा आदिवासींचं जीवनमान अजून का नाही सुधारलं? त्याचं कारण काय?
एकोणीसशे सत्त्याऐंशी साली हाच प्रश्न उपस्थित झाला होता आणि त्यावेळेला मी स्वर्गीय राजीवजी गांधी यांना, ते पंतप्रधान होते, त्या योजनांच्यावर त्याही वेळेला करोडो रुपये खर्च झाले होते. त्यानंतर तर आणखी करोडो रुपये खर्च झाले. योजनांच्या मधून पैसा खर्च होईल आणि विकास होईल हे या देशामध्ये सिद्ध झालेलं नाही. कोणतीही योजना दारिद्र्य रेषेच्या वर आणू शकलेली नाही. दारिद्र्य रेषेखालची संख्या वाढतेच आहे. कायद्याची अंमलबजावणी करायची नाही आणि पैशाच्या उधळणीचं बोलायचं. माझं म्हणणं आहे, कायद्याची अंमलबजावणी कठोर जर झाली, वेठबिगारीचा कायदा आहे, बयाना देणं हा गुन्हा आहे. सर्रास बयाने दिले जातात. पोलीस पाटील को काय पोलीस पाटील करतात, आमचे ग्रामसेवक काय करतात? वेठबिगारी कायद्याचा भंग होतो, बालविवाहाचा कायद्याचा भंग होतो. सरकार कुठे आहे? सरकार नावाचं अस्तित्व दाखवा ना मला. त्यामुळे कायद्याची अंमलबजावणी करायची नाही, किमान वेतनाची अंमलबजावणी करायची नाही, वन हक्क कायद्याची अंमलबजावणी करायची नाही आणि पैसे खर्च करायच्या बाता करायच्या. पैसा खर्च करून दारिद्र्य निर्मूलन होत नाही हे आता जगभर सिद्ध झालेलं आहे. कायद्याची अंमलबजावणी करा, दारिद्र्य निर्मूलन होईल. आमचं फोनवरच बोलणं झालं.
तिकडून झालं.
हो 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 हो. अंगणवाडी सेविकेकडून नाही, आशाकडून नाही, कोणाकडून नाही, सर्वच्या सर्व खबरी या फक्त संघटनेकडून. आम्ही मग त्यांना टाकायला लावतो चालेल कोणाची. इथे आम्ही मुद्दाम पाहिलं की आम्ही देण्यापेक्षा तुम्ही द्या, तहसीलदारांच्या टाकायला लावा.
भाऊ, पी आय साहेबांना पण कळवलं होतं. भरतने पी आय साहेबांना पण कळवलं होतं तेव्हाच.
नाही, तहसीलदार साहेबांनीच मला कळवलं. मग भरत यांना मी फोन केला की असं असं मला माहिती मिळाली, नेमकं कुठं लोकेशन आहे काय माहिती आहे का?
हम्म.
तो म्हणजे आहे, मी पाठवतो. लगेच टीम पाठवतो.
आपला हेतू काय आहे की असं थांबावं, कायद्याचं दहशत राहील,
हा, बरोबर. बरोबर.
कायद्याचं दहशत नाही राहिली तर काय होईल?
बरोबर आहे, या सगळ्या प्रक्रियेत
भीती राहिली पाहिजे ना, त्यांना भीतीच राहत नाही. बिनधास्त येतात, पंधरा वीस पन्नास पन्नास हजाराला पोरी घेऊन जातात.
विचार.
जव्हारला जव्हारची वाड्यात परळीला सुद्धा दोन मुली आहेत, अजून दाखल नाही केल्या आपण. परळीत आजही दोन मुली आहेत. डहाणूचं तसं, चरीचं तसं, असं करता परवा गणेशपूरला दाखल केलं, शहापूरला दाखल केलं, सगळ्या कातकरी मुली आहेत.
नाही, आता हळूहळू माहिती आणखी येईल. आपण सांगितल्याप्रमाणे पद्धतीने ती मिटिंग घेऊन सगळ्यांना सेन्सिटाईज करायचं काम केलं.
आणि सगळ्या कातकरी म्हणजे माहिती का, हे जे मध्यस्थ ज्यांना म्हणतो आपण, हे दलाल करणारे सुद्धा आमच्या कातकरीच आहेत ना. इथे कुणबी आहे, मागच्या केसातला
बरोबर,
मागच्या केसमध्ये.
कुणबी आहे.
हा, बरोबर बरोबर
म्हणजे ही हा बाजार लागला त्यांना, मुलींचा बाजार आहे त्यांना.
बरोबर.
मी संविधानाचं एक मॉडेल बनवतो, म्हणजे राज्याचा गाडा हाकणं म्हणजे काय, सरकार म्हणजे काय. तर संविधानात बैलगाडी हाकणारा तो विधानसभा, लोकसभा, विधिमंडळ, आणि दोन बैल म्हणजे एक प्रशासन आणि एक मंत्रिमंडळ. मी माहिती खबर काय नाही दिली पोलिसांना, तुमच्या लक्षात आलं का? ही खबर त्यांनी द्यायला पाहिजे होती ना, कारण असं लपून छपून नव्हतं, मांडव टाकलेला आहे.
डीजे लावलेला.
तिच्या मेहंदी घ्या, दाखव मेहंदी, मेहंदी दाखव, तुझी मेहंदी गेली.
फलक लावलाय, मेहंदी लावली सांगायला.
मग असं कळत कसं नाही?
पूर्ण पूर्ण.
आणि मग कळाल्यानंतर आपण जाऊन ते थांबवलं. मग थांबवलं म्हणजे काय, आपण त्याचा गुन्हा दाखल.
जय करा खाल, माझी आठवण काढा ना खा, पोटात दुखल नाही तर.